नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींसाठी ही बातमी समोर आलेली आहे, तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर लाडक्या बहिणींना काय धक्कादायक अपडेट समोर आलेले आहे, धक्कादायक बातमी काय समोर आलेली आहे, त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर बघा महिलांनो, या महिन्यात मिळणार का लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पैसे? तर पंधराशे मिळणार आहेत की एकवीसशे? तर पूर्ण संपूर्ण जी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा पुढे आता, तर बघा या योजनेच्या माध्यमातून राज्यातील पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार होते. परंतु बघा नोव्हेंबरमध्येच पैसे देण्यात आले होते. ही, ही योजना पुढेही सुरू राहील आणि याचा पुढचा हप्ता जो आहे तो डिसेंबरमध्ये देणार आहेत. बघा डिसेंबर महिन्यामध्ये तुमचा पुढ आणि त्यात बघू शकता की एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला एक्सवर म्हटलं आहे की लाडकी बहीण योजना पुढेही सुरू राहील. ही योजना जुलै दोन हजार चोवीसपासून पुढे सुरू असणार आहे. योजनेच्या माध्यमातून राज्यातील पात्र महिलांना बघा दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात आणि त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. तर बघा नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे जे पैसे होते तुम्हाला मिळालेले आहेत. तसेच पुढे बघा लाडक्या बहिणींना अजून जी रक्कम आहे खात्यामध्ये, त्यामुळे तुमचा जो सहावा हप्ता जो आहे तर त्याचं सहाव्या हप्त्याचे बी पैसे तुम्हाला मिळणार आहेत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पण अगोदर सांगितलेले होते, परंतु आता पुढे बघा काय होणार आहे. तर कारण बघा महायुतीला बहुमताच्या आकड्यांपर्यंत पोहोचवण्यात लाडकी बहीण योजनेने महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. निवडणूक संपल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दर महिन्याला त्यांना पंधराशे रुपयेमध्ये वाढ केली जाईल असं सरकारने घोषित केलं होतं. त्यामुळे डिसेंबरमध्ये योजनेचा जो सहावा हप्ता आहे तो तुमचा सहावा हप्ता जमा केला जाणार आहे, तुम्हाला दिला जाणार आहे आणि त्या हप्त्यामध्ये सुद्धा वाढ के करण्यात आलेली आहे. आणि पुढे बघू शकता तुम्ही की कारण या योजनेमुळे लाभार्थी महिला ज्या आहेत या महिलांच्या खात्यामध्ये बघा योजनेच्या चौथा आणि पाचव्या हप्त्यांचे पैसे ऑक्टोबर महिन्यात दिले होते, परंतु आता त्यांना बघा महिलांना सहावा हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा लागली आहे. अशातच या योजनेच्या सहाव्या हप्त्याचे बघा पंधराशे रुपये डिसेंबर महिन्यामध्ये मिळणार असल्याची सूचना मिळालेली आहे. बघा तर कसे मिळणार आहेत पैसे, तर तुम्ही बघू शकता पुढे. आता सर्वजण सांगत होते की बघा पंधराशे रुपये ऐवजी तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहेत, परंतु बघा आता काय झालेलं आहे, जे महायुतीचं सरकार आहे त्यांच्या जागा दोनशे तीस प्लस आलेल्या आहेत, म्हणजे त्यांना बहुमत मिळालेलं आहे. परंतु बघा अजून जे भाजपचं सरकार आहे त्यांच्या पण चांगल्या पद्धतीने ज्या जागा आहेत त्या आलेल्या आहेत. परंतु आता मुख्यमंत्री कोण बनणार आहे सर्व वाट बघत आहे आणि सर्व लाडक्या बहिणींचं म्हणणं एकच आहे की एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री बनवायचं. परंतु तुम्ही बघू शकता की जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत तर त्यांच्या पण चांगल्या पद्धतीने जागा आलेल्या आहेत आणि सर्वकडे न्यूजवर हीच बातमी चालू आहे की देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री बनणार आहेत, हे बनणार आहेत, ते बनणार आहेत. परंतु सर्वांचं म्हणणं आहे की लाडक्या बहिणींनी पण कमेंट्समध्ये सांगितलं आहे की एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री बनवायचं, कारण लाडकी बहीण योजना जी आहे ती कायम चालू राहणार आहेत आणि शिंदे साहेबांनी ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेमुळे जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळालेला आहे आणि तीन कोटीच्या आसपास महिलांना पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यामुळे बघा आता बहिणींना त्यांनी म्हटलं की तुम्ही जरी आमचे सरकार जेवढे स्थापन करणार आहेत किंवा सरकारला जेवढे बळकटीकरणामध्ये आणणार आहेत तर तुम्हाला आम्ही तेवढेच नाही तर एकवीसशेच नाही तर तुम्हाला आम्ही पंचवीसशेसुद्धा पेमेंट करणार आहोत महिन्याला. पंचवीसशे सोडून तुम्ही तीन हजारसुद्धा तुम्हाला आम्ही करू शकतो महिन्याला पेमेंट. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींचं एकच म्हणणं आहे की शिंदे साहेबांना मुख्यमंत्री बनवायचं आहे. बघा सर्वांना तेच म्हणायचं आहे की शिंदे साहेब मुख्यमंत्री बनले पाहिजे, कारण लाडकी बहीण योजना जी आहे ती सरकारने चांगल्या पद्धतीने राबवलेली आहे आणि सुपरहिट ही योजना झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये नंबर एकवर ही योजना चालू झालेली आहे, लाडकी बहीण योजना. यामुळे गरीबमधील गरीब ज्या कुटुंब आहेत सर्वांपर्यंत हे पाच पाच सहा सहा हप्ते जमा झालेले आहेत आणि ज्या महिला आहेत बाकी तर त्यांना डायरेक्ट खात्यामध्ये नऊ हजार सहाशे येणार आहेत. ज्यांना एक रुपया पण जमा झालेला नाही तर त्यांना डायरेक्ट टोटल नऊ हजार सहाशे येणार आहेत. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका आणि चिंता करू नका की आम्हाला पैसे येणार आहेत की नाही येणार आहेत. आणि शिंदे साहेबांनी बघा निवडणूक निवडणुकीपूर्वीच तुम्हाला सांगितलेलं होतं की तुम्हाला अजून आम्ही डिसेंबरचा जो हप्ता आहे तो एकवीसशे रुपये देणार आहोत. बघा एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये आम्ही ज जमा करणार आहोत आणि जसं आम्ही बोलतो तसं आम्ही करून दाखवतो, आम्ही फक्त बोलतच नाही असं पण सांगितलेलं होतं शिंदे साहेबांनी. तर त्यांनी बघा सांगितल्याप्रमाणे आता एकवीसशे रुपये तुम्हाला खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सर्व बहिणींना निवेदन आहे की त्यांनी बँकेत जाऊन आपले खातं चेक करून घ्या. के वाय सी असेल तर के वाय सी करून घ्या, ई के वाय सी असेल ते करून घ्या, बँकमध्ये डी बी टी करून घ्या. डी बी टी केलं म्हणजे तुमचा जो सरकारी योजनेचा पैसा असतो सर्व पै पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होत असतात. त्यामुळे तुम्ही बँकेत जाऊन डी बी टी करून ठेवा. डी बी टी झालं म्हणजे तुमचं जे खातं असतं ते ॲक्टिव्ह होतं आणि ॲक्टिव्ह झाल्यानंतर बँकेत जे बी काही सरकारकडून पैसे येतात ते सर्व पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. सर्व ताईंनी लक्षात ठेवायचं आहे, कारण तुम्ही बँकमध्ये गेलात आणि तुम्ही खातंच डी बी टी नाही केलं तर जे सरकारी योजनेचे पैसे आहेत तुमच्या खात्यामध्ये कसे जमा होणार आहेत. आणि तुम्ही आधार लिंक करून ठेवा, के वाय सी करून ठेवा, तीन चार कामं आहेत ते तुम्ही कंप्लीट करून ठेवा, म्हणजे तुम्हाला जे बी काही सरकारी योजनेचे पैसे असतील ते सर्व पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. लाडकी बहीण योजना असो किंवा तुम्ही दुसरी जे बी सरकारी कामं केले असतील ते बँकेत जाऊन तुम्ही सर्व तिथं डी बी टी करून ठेवा खात्यात, तर तुमचं खातं ॲक्टिव्ह असणार आहे. तुम्हाला जे सरकारी पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे हे पंधराशेच नाही तर तुम्हाला एकवीसशे रुपये आता मानधन केलेलं आहे लाडकी बहीण योजनेचं. त्यामुळे आता सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत, सर्व ताई आता खुश झालेल्या आहेत की आम्हाला सरकारने चांगल्या पद्धतीने आता अजून हप्त्यामध्ये वाढ केलेली आहे. तसेच तुम्हाला भविष्यामध्ये अजून जास्तीत जास्त या योजनेचा लाभ मिळावा त्यासाठी शिंदे साहेबांनी अजून मोठ्या बघा शेहेचाळीस हजार कोटीची तरतूद जी आहे, शेहेचाळीस हजार कोटीची तरतूद वर्षाला केलेली आहे. एका वर्षासाठी शेहेचाळीस हजार कोटी लाडकी बहीण योजनेसाठी मंजूर शिंदे साहेबांनी केलेले आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेमुळेच शिंदे साहेबांना या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने यश मिळालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता की लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रात सर्वात जास्त ताईंनी किंवा बहिणींनी फेमस केलेली आहे आणि त्यांना म्हणजे पैसे पण जमा झालेले आहेत. असं नाही की पैसे आले नाही, सहा सहा हप्ते पाच पाच हप्ते त्यांना मिळालेले आहेत. त्यामुळेच जास्तीत जास्त शिंदे साहेबांना त्यांनी सपोर्ट केलेला आहे आणि त्यांच्यामुळेच त्यांच्या जागा पण चांगल्या पद्धतीने आलेल्या आहेत. तर बघा दोन हजार बावीसमध्ये शिंदे साहेब बोललेले होते की आम्ही दोन हजार बावीसमध्ये दोनशे प्लस जागा आणू आणि त्यांचा शब्द आज खरा ठरलेला आहे की त्यांनी दोन हजार चोवीसमध्ये दोनशे तीस प्लस जागा त्यांच्या आलेल्या आहेत महायुती सरकारमध्ये. तर अशा पद्धतीने त्यांनी जे बोललं ते केलं आणि लाडक्या बहिणीने पण त्यांना चांगला सपोर्ट केलेला आहे. त्यामुळे त्यांचं असं म्हणायचं आहे की तुम्ही आम्हाला जेवढे सरकारमध्ये बळकटीकरणामध्ये आणणार आहे तेवढे तुमचे पैसे आम्ही जास्त वाढवणार आहोत आणि ही योजना काही लगेच बंद होणार नाही, तर ही योजना आम्ही कायम चालू ठेवणार आहोत असे पण त्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे कोणीही काळजी करू नका किंवा चिंता करू नका की योजना बंद होईल, असं होईल, तसं होईल. कोणी काही सांगतं, कोणी काही सांगतं, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमचे जे काम आहे ते तुम्ही करत राहा. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.